प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. मित्रांनो, संताच्या घरी सैतान जन्मतो, त्याचप्रमाणे सुसंस्कृत घराण्यात एखाद कार्टा जन्मतो. तसंच काही कोठे परिवारात झालेला आहे. तात्या कोठे असो, राजेश कोठे असो अथवा महेश कोठे, हे सुसंस्कृतपणा आपला सुसंस्कृतपणा दाखवत असताना त्यांच्याच एक कार्टा देवेंद्र कोठे हा चोला बदलताच सरड्यासारखं रंग बदलून आपली असलियत जनतेसमोर दाखवलेली आहे. त्याच्या म्हणण्यानुसार त्याच्या भाषणात एक वेळा नाही, त्यांनी पन्नास वेळा हा शब्द मुसलमानांना उद्देशून सांगितलेला आहे. ह्या कार्ट्याला इतकं पण कळत नाही, या लांड्या मांड्यावर बसून त्यांनी अनेक वेळा केळे खाल्लेला आहे आणि प्रत्येक तो स्वतः मान्य करतो की ते आहे ना खायला इफ्तार पार्टीला येत असतो, तरी देखील यांना मुसलमानांना हिणवण्याचा उद्योग हा करत आहे, याचा मी निषेध करतो. आणि विशेष म्हणजे आमचे भाजपचे जे उमेदवार आहे राम सातपुते यांच्या प्रचारासाठी प्रथमतः झोलीछाप बाबा आले, त्यांनी अनेक भूलथापा मारून गेले. मग ते कोण बुलडोजर बाबा आलं युपीवरनं, त्यांनीही बोंबलून गेलं. आज काही ते आहे ना वायच्या वाचाळ बाबा राजा येत आहे सोलापूरला त्याच्या प्रचार. अरे बाबा, सोलापूरकर हे आहे ना अंधश्रद्धा मानत नाही. तू कितीही बाबा आणलं तर निवडून आण येणार नाही. जर तुला निवडणूक लढविणार असेल असेल आणि जिंकून यायचे असेल तर या बाबांच्या नादीला लागू नको, स्वतःच्या हिमतीवर लढ. आणि विशेष म्हणजे प्रत्येक वेळेला आपण जे मुसलमानांच्या विरोधात बोलताय ते चुकतंय. माझ्या अन्यथा तू मुस्लिम समाजाची माफी माग, पुन्हा असे शब्द उच्चारू नको. आणि पोलिसांनाही आव्हान करतो, असल्या वाचाळवीरांना, दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या नालायक लोकांना सोलापुरात भाषण करण्यासाठी परवानगी देऊ नको नये. यापूर्वी टी राजावर जेल रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. आताही तो तसं केल्यास ते आहे ना पुन्हा सोलापूरचे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे, म्हणून त्या बोलण्यास बंदी घालावी अशी मी पोलिसांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.